V S M संस्थेचे चौथ्यांदा चेअरमनपदी चंद्रकांत कोटिवैले यांची निवड. त्याचबरोबर व्हाईस चेअरमनपदी पप्पू पाटील तिसऱ्यांदा बिनविरोध, सेक्रेटरीपदी समीर बागेवाडी यांची निवड. संपूर्ण बेळगाव जिल्ह्यात शैक्षणिक क्षेत्रात अग्रेसर असणाऱ्या विद्यासंवर्धक मंडळाचे दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणतीस या पाच वर्षासाठी जाहीर झालेल्या पंचवार्षिक निवडणूक नुकतीच बिनविरोध झाली होती. या निवडीनंतर संचालक मंडळाची पहिली बैठक संस्थेचे कार्यालयात सं संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत तारळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. बैठकीच्या सुरुवातीला संस्थेचे C E O doctor Siddhagonda Patil यांनी स्वागत करून प्रास्ताविक संस्थेच्या यशस्वी वाटचाल आढावा घेतला. पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर झालेल्या पहिल्याच बैठकीत पदाधिकारी निवडीचा विषय घेण्यात आला. त्यामध्ये सर्वानुमते संस्थेचे विद्यमान चेअरमन सहकाररत्न चंद्रकांत कोटिवले यांची चौथ्यांदा चेअरमनपदी तर व्हाईस चेअरमनपदी पप्पू पाटील यांनी तिसऱ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर संस्थेचे सेक्रेटरीपदी समीर बागेवाडी यांची दुसऱ्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली. या निवडीनंतर नूतन पदाधिकाऱ्यांचे सत्कार मान्यवरांच्या हस्ते संस्थेच्या वतीने करण्यात आला. या प्रसंगी बोलताना चेअरमन सहकाररत्न चंद्रकांत कोटिवले म्हणाले की, संस्थेचे सर्व सभासदांनी मोठ्या विश्वासाने पंचवार्षिक निवडणूक बिनविरोध केली आहे. त्याचबरोबर संचालक मंडळानेही आपल्यावर विश्वास दाखविताना चौथ्यांदा चेअरमनपदाची जबाबदारी दिली आहे. ही जबाबदारी समर्थपणे पाळताना सर्व पदाधिकारी व संचालकांना विश्वासात घेऊन यापुढेही कार्यरत राहणार आहे. संस्थेचे नेहमीच परिसरातील प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण मिळावे हेच ध्येय केंद्रबिंदू ठेवून कार्य चालविले आहे. येणाऱ्या काळात परिसरातील कार्यकर्त्यांना अधिकाधिक शिक्षण सुविधा उपलब्ध करून देताना M B A, M C A college सुरू केले जाणार आहे. परिसरातील विद्यार्थ्यांना मागणी लक्षात घेऊन बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रम सुरू करण्यासाठीही प्रयत्न सुरू आहेत, असे सांगितले. व्हाईस चेअरमन पप्पू पाटील यांनी निवडीबाबत कृतज्ञता व्यक्त करताना येणाऱ्या काळात देखील संस्थेच्या प्रगतीसाठी कार्य करत राहू. ग्रामीण भागातील अधिकाधिक गरीब विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण देण्याचे वसा संस्थेचे कायमपणे चालविला आहे. हाच वसा घेऊन येणाऱ्या काळात देखील सर्व पदाधिकारी व संचालक मंडळ कार्यरत राहील, अशीही मी ग्वाही देतो, असे सांगितले. यावेळी सेक्रेटरी समीर बागेवाडी यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष सुनील बी पाटील, रजत ढोले, संचालक हरिश्चंद्र शांडगे, भरत कुरबेटी, संजय मोळवाडे, अविनाश पाटील, गणेश खडे, रावसाहेब पाटील, सचिन हालपनवर, प्रवीण पाटील, शेखर पाटील, आनंद शिंदे, रुद्रकुमार कोटिवले, ॲडव्होकेट संजय शिंत्रे यांच्यासह पदाधिकारी, शिक्षक, कर्मचारी आदी उपस्थित होते. अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर उमेश पाटील यांनी आभार मानले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करा विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.